तुम्ही तुमचे दात गमावले आहेत? जेवण जेवायला त्रास होतोय आणि हसताना देखील लाज वाटतीये? मग आता काळजी करू नका, कारण डॉक्टर मानेन्स डेंटल क्लिनिक तुमच्यासाठी घेऊन आले आहेत आधुनिक डेंटल इम्प्लांट ट्रीटमेंट, जे एकदम नैसर्गिक दातांसारखे दिसतात आणि मजबूत असतात, ज्यामुळे तुम्ही निश्चिंत होऊन खाऊ शकता आणि दिलखुलासपणे हसू शकता. लक्षात ठेवा, डेंटल इम्प्लांट म्हटलं की डॉक्टर माने. दातांविषयक तुमच्या कोणत्याही समस्यांसाठी तात्काळ संपर्क करा.
नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत प्रेम संबंधातून तरुणावर गोळीबार झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी किरण बाळासाहेब केदारी, वय वर्ष तेहतीस, राहणार ताजे, पोस्ट मळवली, तालुका मावळ याचा भाऊ विकास बाळासाहेब केदारी, वय वर्ष एकतीस, सध्या राहणार परंदवडी, तालुका मावळ हा गंभीर जखमी झाला आहे. आरोपी अभिजित संतोष केदारी व नितीन ज्ञानदेव केदारी दोघेही राहणार ताजे. ह्या दोघांनी आरोपी अभिजित याची बहीण व जखमी विकास यांच्या प्रेमसंबंधाच्या कारणावरून हा गुन्हा केल्याचा संशय आहे. आरोपींनी आकाश अण्णा भोगसे, वय वर्ष चोवीस, राहणार चाकण यास विकास याची सुपारी दिली होती. त्यानुसार मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर ओझर्डे गावाकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर आरोपी आकाश यांनी विकास याच्या मानेवर पिस्टलसारख्या हत्याराने गोळी मारून त्यास गंभीर जखमी केले. गुन्हा घडल्यानंतर आरोपी पसार झाले, परंतु पोलिसांनी चोवीस तासाच्या आत आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील हे पुढील तपास करीत आहेत. जखमी विकास याची प्रकृती चिंताजनक असून रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.